जिल्हा परिषदच्या जवळ असलेल्या झेडपी स्कूलच्या रूमला लागली भीषण आग. नुकत्याच उन्हाळा ऋतूची चाहूल लागत आहे आणि यामध्येच गरमी वातावरण हे जिल्हा परिषद जवळ असलेल्या झेडपी स्कूलमध्ये दिसून आले. दिनांक 8 मार्च रोजी संध्याकाळच्या सुमारास अचानक झेडपी स्कूलमध्ये असलेल्या एका जुन्या खोलीला भीषण आग लागली. काही वेळातच या ठिकाणी अग्नीचा प्रचंड तांडव दिसून आला. मोठ्या प्रमाणात ही आग वाढत गेली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल त्या ठिकाणी पोहोचले आणि आग विझवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. आग विझवण्यात त्यांना यश आले. नेमकी ही आग कशामुळे लागली हे अद्यापही कळू शकले नाही. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीमुळे रूमचे नुकसान झाले आहे.